आमचा प्रत्येक कार्यकर्ता विनायक राऊत साहेबांना निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करेल आणि जोपर्यंत विजय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढी ग्वाही आपल्याला या ठिकाणी देतो. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपलं आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद त्यानंतर युवासेना कार्यकारिणी सदस्य विक्रमजी जाधव या आपल्या.
साहेब, सचिन वरुणजी सरदेसाई साहेब, उपस्थित व्यासपीठावरती सर्वच इंडिया आघाडीचे मान्यवर मंडळी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनींनो आणि सहकारी मित्रांनो, सकाळपासूनच आम्ही म्हणजे मी स्वतः गुहागर मतदारसंघामध्ये, म्हणजे रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्या 4 सभा उमेदवार जिंके साहेबांना निवडून आणण्याकरता म्हणून घेतला. त्यानंतर आता नुकताच एक मशाल रॅली खूप चांगल्या पद्धतीची ताकदीची अशी मशाल रॅली बाजारपेठेतनं सर्व लोक आता मशाल चिन्ह हे घरोघरी पोचवण्याकरता म्हणून त्या ठिकाणी झाली आणि तिथून आता इथे आपण खेर्डीमध्ये आलो. या प्रचारामध्ये सगळीकडे सभा चालू आहेत, प्रत्येक पक्षाच्या चालू आहेत, जे जे कोणी उमेदवार आहेत त्यांच्या सगळ्यांच्या सभा चालू आहेत. कोण छोट्या सभा घेते, कोण मोठ्या सभा घेत आहे, कोण छोटे नेते येत आहेत, कुठे मोठे नेते येत आहेत. आणि या माध्यमातून सर्वांचाच प्रचार 7 मेला जे मतदान तर रायगड या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये पार पाडणार आहे, त्याच्या प्रचाराकरता म्हणून आणि त्या लोकसभेच्या निवडणुकी
हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. खेर्डी गावच्या आजच्या या महाविकास आघाडीच्या बैठकीकरता विचारमंचकावर उपस्थित असलेले सन्माननीय वरुणजी सरदेसाई साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय सचिनजी कदम, या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय रमेशभाई कदम, युवा सेनेचे सन्माननीय महाराष्ट्र कार्यकारिणीचे सदस्य सन्माननीय आमचे मित्र विक्रांतदादा जाधव.
7 मेला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने खेर्डी ग्रामपंचायतीची प्रमुख कार्यकर्ते आणि काही मतदार यांची बैठक या ठिकाणी संपन्न होते. या सभेला उपस्थित शिवसेनेचे सचिव सन्माननीय अरुणजी सरदेसाई सर, चिपळूण तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय रमेशभाई कदम, त्यांनी नुकतंच आपलं मनोगत व्यक्त केलं, ते युवा सेना कार्यकारिणी सदस्य विक्रांतजी जाधव, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, माझे सहकारी तालुका प्रमुख विनोदजी दगडे, राष्ट्रवादीचे नेते प्रशांतजी जाधव, व्यासपीठावरती सर्व मान्यवर आहेत, त्यांची सगळ्यांची नावं मी वेळ घेत नाही. सर्व महिला आघाडीचे पदाधिकारी, सर्व आघाडीचे सन्माननीय कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, चिपळूण शहरानंतर ही खेर्डी हे सगळ्यात मोठं ग्रामपंचायत आहे. थोडक्यात नगरपंचायतीची या ठिकाणी असलेली लोकसंख्या. खेर्डीमध्ये 10 मतदान केंद्र आहेत. आजपर्यंत खेर्डीमध्ये निवडणूक असते की थोडंसं सेन्सिटिव्ह असतं, बरोबर ना? पण खेर्डीमध्ये पुढारी जास्त आहेत. आणि आता जे पुढारी एकमेकाचे तोंड बघत नव्हते ते आता महायुती झाल्यामुळे एकत्र किती येत आहेत तो काय ठरवेल. पण आपली महाविकास आघाडी आहे ती मजबूत आहे, बरोबर की नाही? आहे ना मजबूत? जसं या ग्रामपंचायतीची निवडणूक असते ना, त्या पद्धतीने आपल्याला उतरायचं, प्रत्येक मतापर्यंत पोहोचायचं. आपल्याला नुसतं काटावरची आघाडी नको आहे. या खेर्डीमध्ये माझ्या अंदाजे 15-1 हजार मतदार आहेत, बरोबर ना? प्रशांतजी बरोबर ना? हा, 12.5. लोकसभेला प्रामुख्याने 62, 63 किंवा 65% मतदान होतं. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की या लोकसभेला ते रेकॉर्ड आपल्याला मोडायचं, ते 80 ते 85% न्यायचं आणि ते तुम्ही नेऊ शकता, सगळे नेऊ शकता की नाही? माझा जो मुद्दा आहे तो तर 100% झाला पाहिजे. निर्णय घेतलाय ना तुम्ही यावेळेला मशाल ना, कमळ विमळ नाही ना, तो मध्ये शकील सावंत उभा आहे, ते भाजपचंच पिल्लू आहे. हे आपली मतं खाण्यासाठी उभं केलेलं आहे. हे सगळ्या माझ्या मुस्लिम बांधवांना मी विनंती करतो की आपण सावधगिरीने लक्ष ठेवा. हे भाजपचं पिल्लू आहे, ते दाखवताय ना आम्ही एसटीतनं प्रवास करतोय, घरोघर फिरतोय, ते सांगतायत काय? सांगतायत काय? मुस्लिम समाजाचा उमेदवार उभा आहे.
आज देशातल्या मुस्लिम समाजाने निर्णय घेतलेला आहे की या लोकशाही जर आपल्याला वाचवायची असेल, संविधान वाचवायचं असेल तर माझ्या या सर्व बांधवांनी निर्णय घेतला आहे की पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय शरद पवार यांच्या घेतलेला निर्णय. आणि त्यामुळं लोकसभेच्या अनेक निवडणुका आपण जवळनं पाहिल्या आहेत, यावेळची निवडणूक फार वेगळी आहे. या निवडणुकीच्या अनेक विषय की न संपणारे विषय. आज मोदी
युवा सेनेचे प्रांतिकचे सचिव सन्मान्य वरुणजी सरदेसाई, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सचिन कदम, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष युवा नेते विक्रांत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सन्मान्य प्रशांतजी यादव, शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोद जगरे, राष्ट्रवादीचे डॉक्टर सेलचे अध्यक्ष सन्मान्य डॉक्टर संतोष दाभोळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, महिलाचे, काँग्रेस आयचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, आपचे सर्व पदाधिकारी, आपली 3-4 पक्षाची युती आहे. तर इथे शेतकरी कामगार पक्षाचं नाही, पण ते रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाची आपल्याबरोबर युती आहे. सन्मान्य व्यासपीठ आणि उपस्थित आपण सर्व कार्यकर्ते मंडळी, ज्यावेळेला आपला पराभव समोर दिसतो त्यावेळेला समोरचा विरोधक निरनिराळ्या प्रकारच्या एखादा माणूस हैराण झाल्यानंतर जसं आत्महत्येचा प्रकार करतो तसं तो पराभव समोर दिसायला लागल्यानंतर निरनिराळ्या प्रकारच्या बालिश क्रीडा म्हणजे खालच्या लेवलच्या कार्यक्रम करायला सुरुवात करतो. माझ्या निदर्शनास एक दोन तीन गोष्टी अशा आहेत की मगाशी मी व्हॉट्सअपवर एक स्टेटस बघितलं भाजपचं, आणि त्याच्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते माझ्या दोन्ही बाजूला उभे आहेत, त्याची हँडबिल घेऊन, आणि तो फोटो माझा काढून त्यांनी त्यांच्या भाजपच्या कार्यक्रम पत्रिकेवर टाकला.
आता कोकणाची आणि संस्कृती आहे की आपल्याकडे कोणी आला, विरोधक आला, कोणी आला तरी त्याचा आपण पाहुणचार घरी करतो. निम्म्या पक्षाचे आपापला प्रचार करण्यासाठी प्रत्येकाच्या घरोघर फिरत असतात. तसे आज आपल्या आघाडीचे पण सगळी मंडळी माझ्या घरी आली. तशा पद्धतीनं काल भाजपची आघाडी ज्याला वार्डामध्ये ज्याला फेरी काढत होती त्या माझ्या घरी आली आणि मला त्यांनी त्यांचं हँडबिल दिलं. ते हँडबिल मी घेतलं आणि मी बघत होतो हँडबिल. थोडा ते दोन्ही बाजूला उभे राहिले, त्यांचा फोटो काढला. फोटो काढला म्हणजे काय रमेशभाई भाजपचे झाले असे झालं. आणि मग ते त्यांनी आता व्हॉट्सअपवर टाकलंय, म्हणजे जेणेकरून लोकांना वाटलं की रमेशभाई आमच्याबरोबर. परंतु आपल्याबरोबर आहेत म्हणतात आपल्याबरोबर होऊ शकत नाही. दुसरा प्रकार असा झाला की